शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
यशवंत सेनेचा शिवसेना शिंदे गट उमेदवारांना जाहीर पाठिंबा. यशवंत सेना महाराष्ट्र राज्याचे माननीय सरसेनापती मा श्री माधवभाऊ गडदे यांच्या आदेशानुसार नाशिक महानगरपालिका निवडणुकीत शिवसेना शिंदे गट धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढविणाऱ्या नाशिक महानगरातील सर्व अधिकृत उमेदवारांना यशवंत सेनेचा जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. धनगर समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणारी यशवंत सेना नाशिक महानगर व ग्रामीण भागातील पदाधिकारी, कार्यकर्ते व समाज बांधव उमेदवारांच्या विजयासाठी सक्रिय मदत करणार आहेत. मा श्री माधवभाऊ गडदे यांचा उपमुख्यमंत्री माश्री एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटमध्ये प्रवेश झाल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला असून नाशिक शहरातील सुमारे 1.5 लाख धनगर समाजाचा उमेदवारांना ठोस पाठिंबा मिळणार आहे.
चालू केला का? नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 ही निवडणूक यशवंत सेना महाराष्ट्र राज्य यांनी शिंदे सेना एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी मुंबईमध्ये मीटिंग होऊन त्या मीटिंगमध्ये धनगर समाजाला शिवसेना एकनाथ साहेबांनी STची जी फॅसिलिटी लागू केली त्याची परतफेड म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुका लागलेल्या आहेत त्या निवडणुकांमध्ये नाशिक महानगरपालिकेची जी निवडणूक आहे ही अतिशय अटीतटीची आहे आणि ही अटीतटीची असून संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या महानगरपालिकेकडे लागलेलं आहे. आणि ह्या महानगरपालिकेचा एक इतिहास आज तुमच्या समोर मांडतो मी का महापौर हा शिवसेनेचाच होईल ही एवढी सदिच्छा व्यक्त करून मुदलियार साहेब आणि बाकीचे त्यांचे जे काही उमेदवार आहेत त्यांनाही शुभेच्छा देतो आणि विजय हा शिवसेनेचाच होईल.
महाराष्ट्र राज्य सरसेनापती माधवभाऊ गडदे यांच्या आदेशान्वये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यशवंत सेनेच्या माध्यमातून श्री महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबा यांच्या शिवसेना निशाणी धनुष्यबाण या पक्षाला महाराष्ट्रातील संपूर्ण धनगर समाजाने पाठिंबा दर्शवलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही आज रोजी प्रभाग क्रमांक 20 मध्ये आलेलो आहे त्या उमेदवारांना शुभेच्छा देण्यासाठी. त्यातील प्रदीप किसन बागुल, सौ दुर्गा नितीन चिडे, सुप्रिया गणेश कदम, कैलास अण्णा सुरेश मुदलियार या चारही उमेदवारांना आम्ही प्रभाग क्रमांक 20 मधील सर्व धनगर बांधवांना विनंती करतो की या चारही शिवसेना धनुष्यबाण या निशाणीच्या उमेदवारांना, शिंदे साहेबांच्या अधिकृत उमेदवारांना धनगर समाजाने भरघोस मतांनी निवडून द्यावं, शिंदे साहेबांचे हात बळकट करावे. महाराष्ट्र राज्यातील सगळ्यात मोठा पक्ष आज शिवसेना, शिंदे साहेबांचा शिवसेना हा पक्ष आहे आणि महाराष्ट्र राज्यामध्ये शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी शिवसेनेला सर्व यशवंत सेनेवरती प्रेम करणारे यशवंत सेनेचे पदाधिकारी, धनगर समाज आणि महाराष्ट्रातील सर्व जनतेने शिंदे साहेबांना चांगल्या प्रकारे त्यांचे उमेदवार निवडून द्यावे. महाराष्ट्रात नव्हे, नाशिकमध्ये नव्हे तर महाराष्ट्रात शिंदे सेनेचा भगवा फडकवावा ही विनंती करतो.
धनगर समाज झालं का स्टार्ट का? धनगर समाजाचे नेते यशवंत सेनेचे महानगर प्रमुख रतनजी हिरे यांनी आज शिवसेनेचे मुख्य नेते, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या कामावर प्रभावित होऊन आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 20 मधील शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांना या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. सर्वप्रथम मी शिवसेना पक्षाच्या वतीने या ठिकाणी त्याचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो की खऱ्या अर्थाने आपण आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या कामासंदर्भामध्ये आपण जे काही सांगितलं त्याबद्दल प्रभावित होऊन आपण या ठिकाणी शिवसेनेला पाठिंबा दिला. आज खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी आरोग्य विभागामध्ये 461 कोटी रुपयाच्या माध्यमातून अनेक हजारो लाखो या ठिकाणी आरोग्य विभागामध्ये काम करून नागरिकांचे प्राण वाचवले असतील. त्याचप्रमाणे लेक लाडकी योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ योजना असेल, अशा अनेक योजना त्या ठिकाणी काढून, वयस योजना असेल, असे अनेक योजना काढून लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत, मोठ्यांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्व काम करून खऱ्या अर्थाने सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी न्याय दिला. आणि ह्याच माध्यमातून यशवंत सेनेने आज या ठिकाणी पाठिंबा देऊन खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी धनगर समाज हा शिवसेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहत आहे. मी मनापासून या ठिकाणी यशवंत सेनेचं अभिनंदन करतो. पण त्याचप्रमाणे मी या ठिकाणी सांगतो की आज या प्रभाग क्रमांक 20 मधील जे काही शिवसेनेचे उमेदवार आहेत त्यामध्ये अ गटातून आमचे प्रदीपजी बागुला असतील, ब गटामध्ये आमच्या ताई दुर्गाताई चिडे असतील, क गटात माझी पत्नी सो सुप्रिया गणेश कदम असेल किंवा ड गटामध्ये आमचे कैलास अण्णा मुदलियार असतील, हे सगळे उमेदवार अतिशय सुशिक्षित अभ्यासू आहेत आणि यांनी आपल्या कार्यकाळामध्ये अतिशय चांगलं असं काम केलेलं आहे. आणि या मला खात्री आहे येणाऱ्या भविष्यामध्ये सुद्धा 16 तारखेला ज्यावेळी गुलाल उडेल आणि भगवा हा महापालिके फडकेल त्याच्यानंतर सुद्धा या प्रभाग 20 मध्ये असं काम उभं राहील की जे जनतेला अपेक्षित आहे आणि म्हणून जनता या ठिकाणी परिवर्तन करण्यासाठी उत्सुक झाली आहे. मी जनतेला आवाहन करेल की अशा अनेक संघटना आज या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी पुढे येत आहेत. मी जनतेला आवाहन करेल की आपण पुढे येऊन या सर्व अधिकृत उमेदवारांना जास्तीत जास्त प्रचंड मताने येत्या 15 तारखेला मतदान करावं आणि परिवर्तन घडवावं आणि आपल्या महापालिकेवर शिवसेनेचा भगवा ध्वज फडकावा एवढीच विनंती.